असं भाषण करावं लागेल असं मला कधी वाटलं नाही मी आताही खाली बसून जिजांच्या फोटोकडे पाहत होते मन लावून अगदी रोखून की वाटलं की जिजांचा फोटो हा असा लागेल असं वाटलं नव्हतं इतकं अचानक त्यांचं जाणं आणि आपल्याला सर्वांना मनाला चुटपुट लावणं ते तर आपल्या जीवनामध्ये आता आपण कधी हा विसरू शकत नाही हा धक्का मी जिजांच्या प्रत्येक गोष्टीला हजार हजार असं माझं मलाच मी वचन दिलं होतं कारण जिजांच्या जाण्याच्या जा जा दिवशी जो धक्का मला बसला आणि माझे बाबा मुंडे साहेब गेले तेव्हा त्या बैठकीमध्ये जे सगळे लोक आहेत आता शेअरी काका आहे जुऱ्या धाकणे आहे आता सगळे लोक समोर माझ्या असायचे सगळे काही बोलायचं नाही पण दिवसभर असायचे जिजांचा चिन्ह नेहमी तिथे असायचा आणि तो जो एक आधार असतो माणसाला भावनिक लागत असतो आपल्या घरातला कसता पुरुष गेल्यानंतर मोठा पुरुष गेला आम्ही सगळ्या स्त्रियाच त्यावेळी या सगळ्यांनी परिवारासारखा भावना तरी दिली जिजांनी ती नेहमी ठेवली कायम ठेवली कधीही अपशब्द बोलले नाही कधी एकांतात देखील मला उलट बोलले नाही पब्लिक मध्ये तर नाहीच नाही त्यांनी साहेबांच्या जागी आता आम्हाला तुम्ही आहेत आणि आता तुम्ही काही नाही काही साहेब मला म्हणजे नावच त्यांनी दिलं आज त्यांच्या अनेक आठवणी माझ्याकडे म्हणजे मला मुलगा झाला होता तेव्हा सुद्धा जे दिवाळीला आम्ही आलो होतो तर जेवण ठेवलं होतं त्यांच्या घरचीवर आणि मुलं सांगत होती सगळी काय ते म्हणे साहेबांनी घरचे जेवायला येणार तुम्ही स्वतः व्हायचं वाढणारी माणसं नको बाहेरचे आणि अगदी म्हणजे जसं दिवाळी सण करतो लेकीचा तसा सण केला आताच मलाही म्हणत होते ताई जेवायला या ताई जेवायला या म्हणजे जिजा खूप व्यस्त आहे नाहीतही तुम्हाला जेव घालायचं सगळ्या परिवाराला तुम्ही मंत्री आम्हाला आनंद झाला खूप असे क्षण जिजांचे आहेत किती वेळा मला जमलं नाही तर डबा पाठवून द्यायचे घरी गाय जरी वेळ तरी खरवस जिजा पाहिजे इकडे मला पाठवून द्यायचे फळ आले झाडाचे जांभळापासून ते सगळं इतकं प्रेम त्यांनी केलं तरच अशी माणसं होत नाही परत परत नव्या पिढीने या पिढीकडून घेण्यासारखं खूप आहे तो संयम ते आपल्या नेत्या समर्पण तो तो एक पना, तो एक प्रामाणिकपणा का चंचल जा के के त्यांनी नाही केलं के त्याच्याकडे जा असं नाही आहे आयुष्यभर विरोधी पक्षात राहिले लढले पण लोक मुंडे साहेबांबरोबर किंवा विचारांबरोबर राहिले हे नव्या पिढीने खूप जिजांसारखं घेण्यासारखं आहे सगळ्या परिवाराला त्यांनी नाव दिलं कुठं केलं आणि ते आपल्यातून गेले मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहते आणि सगळ्या त्यांच्या कार्यक्रम धावायला बायका जात नाही म्हणून मी इथे थांबले पण सगळ्या त्यांच्या कार्यक्रमाला मी उपस्थित राहिले मुद्दा आवर्जून मी इथे आले कालचा दिवस मी स्वामी समर्थनचे दर्शन घेतले तुळजाभवानीचे दर्शन घेतले आणि सगळा प्रवास परत म्हणजे आठशे किलोमीटर साडेआठशे किलोमीटर प्रवास केला मी परत आले सगळे म्हणत तरी आता तुम्ही रा मुंबईला पोहोचता म्हणून नाही मी दहावेळेला इथे सॉरी गोड जंगला येणार आहे आणि हीच प्रार्थना केली देवाच्या जगा की जिजा जिथे आहे तिथे आनंदात असू दे त्यांना ईश्वर म्हणतात मार्ग त्यांचा मोकळा करू दे ईश्वरामध्ये ते त्यांचा आत्मा विलून विलीन होऊ दे आणि एवढंच सांगेन तिथेच माझ्या बाबांचाही आत्मा आहे आणि जिजाही तिथे जातील ते बेटर प्लेस आहे आपल्यापेक्षा आप असं समजू देव ते त्यांना चांगली जागा देईल चांगलं त्यांचा मुक्ती मिळेल अशी मी ईश्वरच्या प्रार्थना करते आणि माझ्या दोन शब्दांना विराम देते धन्यवाद